Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
SK foundation आणि लायन्स क्लब सोलापूर सेंट्रल यांच्या संयुक्त विद्यमानं रोशन प्रशाला, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे ॲडव्होकेट आकाश आयंची यांच्या वाढदिवसानिमित्त इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, लेखन pad, pen, Dairy Milk chocolate भेट दिली आहे. या कार्यक्रमास SK फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या अध्यक्षतेखाली सचिव यशवंत इंदापुरे, ॲडव्होकेट आकाश आयंची, लायन्स क्लब सोलापूर सेंट्रलचे अध्यक्ष लायन चक्रधर अनलदास, सचिव लायन केदार स्वप्ने, लायन चंद्रकांत यादव, रोशन प्रशालेचे मुख्याध्यापक BJ Imbalgi यांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचा बुके देऊन सत्कार करण्यात आला. SK फाउंडेशनचे अध्यक्ष श्रीनिवास कटकूर यांच्या मार्गदर्शनपर भाषणात सध्याच्या स्पर्धेच्या युगात जीव ओतून अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही, चांगले मार्क मिळवले तरच चांगला प्रवेश मिळेल. सचिव यशवंत इंदापुरे यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनत घेतली तर पुढील शिक्षण सहजपणे यशस्वी होतं. स्वतःच्या आवडीच्या क्षेत्रात शिक्षण घेतलं तर पुढील करिअर चांगलं बनतं असं पटवून दिलं. लायन चंद्रकांत यादव, लायन चक्रधर अन्नलदास यांनी दहावीच्या परीक्षेचं महत्त्व पटवून दिलं. ॲडव्होकेट आकाश आयंची यांनी दहावीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते दहावीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संकुलातील मराठी, उर्दू विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचं सहकार्य लाभलं. आभार श्री इंगळगी यांनी मानले.